नमस्कार, मराठी गोडवामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण राय आवळ्याचा मोरावळा कसा बनवायचा हे बघणार आहोत. हा मोरावळा बनवायला सोपा आहे आणि तुम्ही याला 10 ते 12 महिने स्टोअर करू शकता. चला तर मोरावळा बनवूया. मोरावळा बनवण्यासाठी इथे अर्धा किलो राय आवळा घेतला आहे. यांना निवडून घ्यायचं आहे. यात एखादा खराब असेल तर तो साईडला काढून घ्यायचा आहे. आवळ्यांना पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. नेहमीचे आवळे आकाराने गोल व मोठे असतात. राय आवळे हे आकाराने छोटे व ताऱ्यांसारखे दिसतात, म्हणूनच याला इंग्रजीमध्ये स्टार गुजबेरी असे म्हणतात. आवळ्यांना वाफवून घेणार आहोत. गॅसवर एका कढईमध्ये पाण्याला गरम होण्यासाठी ठेवलं आहे. आवळे वाफवण्यासाठी आवळ्यांना एका चाळणीवर काढून घेत आहे मी. अशा प्रकारे सर्व आवळ्यांना चाळणीवर काढून घेतलं आहे. पाणी चांगलं गरम झालं आहे. आता यावर चाळणी ठेवूया आणि झाकण ठेवून याला 20 ते 25 मिनटं चांगलं वाफवून घेऊया. वाफवल्यामुळे आवळे चांगले नरम होतात. इथे 20 ते 25 मिनटं झाली आहे. आता झाकण काढून घेत आहे मी. यांना चेक करून घेऊया आता. तर एका सुरीच्या मदतीने याला चेक करत आहे मी. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता हे चांगले नरम झाले आहे. वाफवलेल्या आवळ्यांना एका कडेत ओतून घेऊया. आता यामध्ये टाकणार आहोत साखर. तर इथे 500 ग्रॅम आवळे होते, त्याला 450 ग्रॅम साखर टाकत आहे. वाटीने टाकली तर 2 वाटी साखर व आवळ्यांना आता असंच मिक्स करून घेऊया. याला 20 ते 25 मिनटं असंच सोडणार आहोत, कारण की आवळे गरम आहे तर साखर थोडीशी वितळेल. त्यानंतर आपण याला गॅसवर ठेवणार आहोत. 20 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता साखर थोडी वितळली आहे. आता याला गॅसवर ठेवूया. गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आहे आणि चम्मचने याला चांगलं मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे साखर करपणार नाही. तर अशा प्रकारे याला शिजवून घ्यायचं आहे आता, जोपर्यंत याचा कलर चेंज होत नाही आणि पाक घट्ट होत नाही तोपर्यंत. साखर चांगली वितळली आहे. आता तुम्ही बघू शकता याला चांगलं एकसारखं मिक्स करत राहायचं आहे. हा मोरावळा बनवण्यासाठी आपल्याला काहीच वस्तू लागत नाही, फक्त 2 वस्तूमध्ये हे बनवून तयार होतं. फक्त साखर आणि आवळे लागतात. तर खूपच सोपा मोरावळा आहे. आता तुम्ही बघू शकता इथे आवळ्यांचा कलर चेंज व्हायला लागला आहे आणि पाक पण घट्ट झाला आहे.
चांगलं 15 मिनटं शिजवून घेतलं आहे. त्यानंतर याचा कलर एकदम रेड झाला आहे, तुम्ही बघू शकता, आणि पाक पण घट्ट झाला आहे. गॅस बंद करून याला थंड होऊ देऊया. मोरावळा पहिल्या दिवशी बनवला होता आणि दुसऱ्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे. इथे मोरावळा चांगला थंड झाला आहे आणि एकदम मस्त घट्ट झाला आहे. असा घट्ट मोरावळा वर्षभर टिकतो, त्यामुळे मी याला थोडंसं घट्ट बनवलं आहे. इथे तयार आहे राय आवळ्याचा मोरावळा. तुम्ही याला एका काचेच्या बरणीत किंवा एअरटाईट कंटेनरमध्ये भरून वर्षभरासाठी स्टोअर करू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि प्लीज मराठी गोडवा चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.